मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
गुणवंत विद्यार्थी हीच क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवडची खरी संपत्ती असल्याचं प्रतिपादन क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवडच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी म्हसवड येथे केलं आहे. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवडचा माजी विद्यार्थी विजय हरिदास माने यांची राज्य लोकसेवा आयोग परीक्षेतून जलसंपदा विभागात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार संकुलात आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते. यावेळी बोलताना सुलोचना बाबर म्हणाल्या, गत 25 वर्षात क्रांतीवीर शाळेनं सर्व गुणसंपन्न हजारो विद्यार्थी घडवले. सुरुवातीच्या बॅचच्या अनेक विद्यार्थ्यांनी पदवी, पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलंय. त्यापैकी अनेक विद्यार्थी केंद्रीय लोकसेवा आयोग तसेच राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करतायत. त्यापैकीच एक विद्यार्थी विजय माने याची नुकतीच राज्य लोकसेवा आयोग परीक्षेतून स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यकपदी निवड झाली असून खऱ्या अर्थानं हा क्रांतीवीर संकुलाचा बहुमान आहे. याशिवाय अनेक विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने वैद्यकीय तसेच अभियांत्रिकी क्षेत्रात आपला वेगळा ठसा निर्माण केलेला आहे. यावेळी बोलताना सत्कारमूर्ती विजय माने म्हणाले, क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाच्या बालवाडी स्तरामध्येच माझ्या शैक्षणिक जीवनाचा पाया मजबूत झाला. याच ठिकाणी प्राथमिक माध्यमिक शाखेमध्ये माझ्या जीवनाला पैलू पाडण्याचं काम माझ्या गुरुजींनी केलं. आज राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून मला मिळालेल्या यशाची खरे मानकरी माझे गुरुजन आणि आई वडील असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. आपण कसे घडलो याबाबत तपशीलवार माहिती विजय माने यांनी दिली. शाळेच्या पहिल्या दिवशी बाबर मॅडम यांनी समजवल्याची आठवण सांगताना विजय माने अत्यंत भावूक झाले. अभ्यासाबरोबरच खेळ आणि अवांतर वाचनाची आवड जोपासण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल माने यांनी केले. सूत्रसंचालन तुकाराम घाडगे यांनी तर उपस्थितांचे आभार अनिल कुमार काटकर यांनी केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.